चंद्रपूर जिल्ह्यातील काही तालुक्यात शनिवारी झालेला अवकाळी पाऊस व गारपीटमुळे शेतमालाचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसान झालेल्या पिकांचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्या या मागणीचे निवेदन चंद्रपूर जिल्हा राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या जिल्हाध्यक्षा बेबीताई उईके यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. दहा फेब्रुवारी रोजी वरोरा, भद्रावती, चंद्रपूर, पोंभुर्णा या तालुक्यात अवकाळी पावसासह गारपीट तर ब्रह्मपुरी, नागभीड, राजुरा, कोरपना, मूल आणि इतर तालुक्यात अवकाळी पाऊस झाला. त्यामुळे हरभरा, गहू, तूर, ज्वारी, जवस, मूंग, उडीद रब्बी पीक जवळपास पूर्ण उद्ध्वस्त झाले. भाजीपाला आणि इतर पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यात यावी, तरच हवालदिल झालेल्या शेतकऱ्याला न्याय मिळेल. आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, असे निवेदन देण्यात आले.
मध्ये शनिवारला अवकाळी पाऊस आणि गारपिट्यांचा वर्षाव झाला आणि त्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वरोरा, भद्रावती, ब्रह्मपुरी, पोंभुर्णा, कोरपणा, मूल या तालुक्यांमध्ये हरभरा, गहू, तूर असेल, मूंग असेल या रब्बी पिकांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्याकरिता आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही ही मागणी केलेली आहे की या जिल्ह्यामध्ये जे शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे, त्या नुकसानाची पाहणी करून तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल या पद्धतीनं आपण निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्यांना मदत करावी या मागणीचे निवेदन आम्ही चंद्रपूर जिल्हा राष्ट्रवादी महिला काँग्रेसतर्फे जिल्हाधिकारी साहेबांना दिले आहे.